हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आम्ही एवढे आवरून कुठे निघालेलो आहोत तर तुम्हाला पुढे समजणारच आहे.
येथे कुलूप लावण्यासाठी चावी काढली तर शंभू म्हणतो मला लावायची आहे, तर तो कुलूप लावत होता. तर मग त्यानंतर आम्ही सर्व आवरून मग निघाल्यानंतर येथे डायरेक्ट लग्नालाच आलेलो होतो. म्हणजे आम्हाला पण उशीरच झालेला होता येण्यासाठी. तर मग येथे काय नाही, 5 एक मिनटं झाले आणि येऊन बसल्यानंतर लगेच नवरदेव आणि नवरी पण आलेली होती. पाऊस असल्यामुळे मग थोडंसं लवकरच लग्न पण लावलेलं होतं. तर मग येथे भरपूर असे पाहुणे मंडळी पण आलेले होते आणि नवरदेव मुलगा हा आमच्या घराशेजारीच राहतो, त्यामुळे मग तो आमचा पुतण्याच लागतो. तर मग येथे भरपूर असे पाहुणे पण आलेले होते. आणि मग त्यानंतर आता जेवण वगैरे सर्व काही झाल्यानंतर मग येथे पायवटेचा कार्यक्रम चाललेला होता. तर मग वरमाईला मानापानानं घेऊन जायचं असतं. तर मग येथे सर्व काय असं त्यांच्यासाठीच चाललेलं होतं. तर येथे तुम्ही बघू शकता, पावसामुळे सर्व काय असे पाहुणे मंडळी पण लवकरच गेलेले होते. तर मग आम्हीच आता येथे शेवट राहिलेलो होतो. तर मग जवळचंच लग्न होतं, त्यामुळे मग आम्हीच शेवट येथे होतो. आता येथे सर्व काही वरमाया त्यांना असं पुऱ्या वगैरे खायला बसवलेलं होतं. तर येथे मानपान होता त्यांना. तर मग आम्हाला पण येथे जवळ शेजारीच राहतो, त्यामुळे मग आम्हाला पण बसवलेलं होतं. तर मग त्यानंतर मग आम्ही येथे सर्व बसलेलो, जाऊबाई, पुतणी, आम्ही तिघी पण बसलेलो. सासूबाई पण होत्या, पण मग त्यांच्या पायामुळं त्यांना बसता येत नाही, त्यामुळे त्या मग खुर्चीवरती बसलेल्या आहे.
त्या आम्हाला पण असं फिरवत होत्या. तर सासूबाई त्या सर्व काही असं म्हणत होत्या, तिकडून ज्या मानापानाच्या बाया आहेत त्यांना आधी घ्या आणि मग त्यानंतर मग तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा. तर त्या इकडनंच आधी सुरुवात केली, मग त्यानंतर तिकडे गेल्या त्या मानापानाच्या बायांकडे. तर येथे आम्ही सर्व काय अशा भरपूर पुऱ्या खाण्यासाठी बसलेले होतं. तर त्यांच्या पण भावबंदाच्या बाया होत्या, तर त्या अजून थोड्या पुढं बसलेल्या होत्या. तर मग त्यानंतर त्यांच्या पण मानपान त्यांना भेटणार होता. तर मग इथूनच आधी सुरुवात केली आमच्यापासून, मग त्यानंतर त्या त्यांच्याकडे जाणार होत्या त्या.
तर येथेच आम्हाला भरपूर वेळ झालेला होता आणि येथे फळ भरण्याचा पण कार्यक्रम चाललेला आहे. तर मग येथे ब्राह्मण काका पण आलेले होते आणि येथे फळ पण भरायचं काम चाललेलं होतं. तर मग सर्व काही असं आणि त्यानंतर फळ भरण्यामध्ये होम पण करायचा होता, त्यांना पण होमाचं पण साहित्य राहिलेलं होतं. तर आम्ही निघून आलेलो होतो घरी आणि आम्ही घरी आलो आणि इतका पाऊस, खूपच पाऊस झालेला होता. तर मग असं गुडघ्या एवढं पाणी साचलेलं होतं. तर मग आम्ही लवकरच घरी आलो. मग त्यानंतर पाऊस चालू झाला. तर मग येथे रुपालीताईंनी पण येथे पिठलं केलेलं होतं आणि मी येथे पोळ्या करून घेत होते. तर मिस्टरांचं चाललं होतं पाऊस उघडला तर जाऊ निघून. मग त्यानंतर मग सर्व काही स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग आम्ही पण जेवणं केले आणि मग त्यानंतर आम्ही पण चाललेलो होतो वणीला. पाऊसच खूप झालेला होता. तर 1-2 तास पाऊस चाललेला होता. तर असं पत्र्यांवरती पण पाणी मावत नव्हतं. तर पाणी पण आतमध्ये खूप पाणी गळायला लागलेलं होतं घरामध्ये पण. मग आम्ही त्यानंतर मग आता जेवण वगैरे आवरल्यानंतर आता घरी निघालेलो आहोत. तर तुम्ही पण बघू शकता. तर मग तेथे ना लाईट पण नव्हती, त्यामुळे मग आम्ही सर्व काही असं पटपट आवरलं आणि वणीला पण आम्ही आता पोचलेलो आहोत. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया आपण. बाय. तर आम्ही येथे आता घरी पण पोचलो होतो.